तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा Vishal chi Mayra YouTube चॅनलवर. आणि आज आम्ही सकाळी सकाळी हे बघा काय खातोय, जळालेला भात. अरे सॉरी,
जळायला त्याच्यामध्ये कलर टाकलेला आहे, कलर टाकलेला आहे, जळायला थोडी देऊ.
जळालेला भात हे बघा. आणि इकडे आम्ही टावेल सुकायला टाकलेला आंघोळ करून. मायराची आंघोळ झालेली असं वाटत नाही, पण मी आंघोळ केलेला दिसतोय असं मला वाटतं.
आता
चल झूठा.
किट्टू दादा पण आलेला आहे. किट्टू दादानी पण नाव नाव काढलेली आहे.
श्रीखंड आणि रोल खातोय, रोल.
आणि काय खातोय? श्रीखंड आणि रोल ना.
तिकडून कोको आलाय.
तर आणि कोको दादा पण आलेला आहे आमचा. कोको दादा इकडे. कोको दादा अभ्यास करून लय थकलेले आहेत, त्याच्यामुळे नाही का कोको दादाच्या हातात पेन आहे अजून पण. अभ्यास हा पेन असतो त्याच्या हातामध्ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पेनेच असते हातामध्ये.
आणि आता आम्ही चाललोय शिर्डीला. आणि ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटेल हे मी तुम्हाला अगोदर सांगतो. लग्नातला डान्स, लग्न कसं झालं आणि कोणता हा
लग्नामध्ये कोणी कोणी एन्जॉय केला, लग्नामध्ये कोणी कोणी एन्जॉय केला, लग्नामध्ये काय होतं जेवायला, हे सगळं तुम्हाला पाहायला भेटत. आणि लग्नामध्ये कोण कोण आले होते.
लग्नामध्ये कोण कोण आले होते हे पण तुम्हाला बघायला भेटेल. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता आम्ही निघालो इकडनं, कुठून?
इथून जालना, <laughs> इथून शिर्डी.
इथून शिर्डी.
चलो.
वडापावचा नाश्ता चालू आहे मस्त. हे बघा,
कारण ते बिर्याणी लवकर जायला नाही पडत म्हणून वडापाव खातो.
बिर्याणी जळालेली ठेवली होती, त्याच्यामुळे बिर्याणी आम्ही खाल्ली नाही. आणि आता वडापावचा नाश्ता मस्त चालू आहे.
झाला तो पण आता.
झालं ना?
मी चपात्या केल्या,
तू जाड दिसती पण वडापाव खाऊन, खरंच ना.
चपात्या केल्या आणि शेंगदाणा चटणी करते. पप्पाने हिरव्या मिरची आणल्या मस्त, एवढी मोठी ही शेंगदाणा चटणी घेते. चपात्या केल्या 7, 8, 9, 10 एवढ्या मी चपात्या बनवल्या आम्हाला बाहेरचं खाल्ल्यापेक्षा.
चपात्या बनवलेल्या आहेत मायराने आणि त्या बांधून ठेवतायत.
आणि एवढी शेंगदाणे चटणी करते हिरवीवाली. मागच्या वेळेस गोव्याच्याच टायमाला रेडवाली आता.
वाव. हा, बाहेरचं जेवणापेक्षा हे जेवू आपण, है ना, प्रवासात.
हो हा मस्त आहे. इकडे कोकोला दूध उकळलं आणि इकडे मी चटणी करते. सगळे खाली गेलेत बरं, आपले लय बोलले भेटेल आपल्याला. लवकर चला, इथं 1 वाजले.
ओके डन, माझं झालेलं आहे सगळं. बॅग बिग पॅक केलेलं आहे. चलो बस का घेतो ना, बस का दे.
माझी बॅग घेता का? मला वाटलं मला घेता.
तुला घेतो, तुझी बॅग पण घेतो, सगळं घेतो.
चप्पल का घालताय?
तुला माहित नाही का आपलं काम कसं आहे?
याच्यामध्ये शूज घेतले. गेला लवकर चला.
याच्यामध्ये शूज घेतलेले.
मी चप्पल घातलेली आहे आणि याच्यामध्ये शूज.
ट्रॅव्हलिंग मध्ये मला शूजच म्हणजे चप्पलच चांगली वाटते, कारण की शूज घालून खूप असं गरमी गरमी होतं. त्याच्यामुळे मी साधे कपडे घातलेले, नाईट पॅन्ट घातलेली आणि एक टी शर्ट घातलेले. आणि आम्ही तरी पण रात्रीच पोहोचणार आहे 8 वाजता, त्याच्यामुळे हे सगळे घातलेले आहे. उद्या लग्नामध्ये जरा चांगलं घालू. आता इथं आम्ही जेवायला आलेलो आहे, मस्त वाड्याला थांबलेलो आहे आम्ही थोडा वेळ जेवणासाठी.
थांबलेलो आहे. इकडे आमचं जेवण आलेलं आहे, नूडल्स. आणि घरून आम्ही चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी आणलेली आहे. कोको बघा बसलाय.
मी
तू खाणार आहे ना आता?
मला पण दिलेलं.
या तुला पण दिलेलं आहे, मला पण देते ते.
खिचडी खाते, चटणी दे, खिचडी.
चटणी नको जास्त खाऊ, कवाच होते आपण हा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
छान झाली पण.
छान झालेली आहे, पण इथं
छान लागते पण घरची चटणी त्याला भाजीपेक्षा.
चपात्या संपल्या?
मग.
किती केल्या होत्या?
किती केलं मी मोजून नाही केलं चपाती मी केली. पण सकाळी पुरले असे केल्या होत्या. मामी मामी, बापरे, मी तर डायरेक्ट समोर गेली हो.
बोला परत. मामी,
कोको आहे किट्टू डायरेक्ट इकडे.
मामी,
मामी,
त्या पडलं.
मामा,
विशाल बोल रे, विशाल.
विशाल,
हा.
बॉबी, बॉबी.
विशाल,
आता कॅमेरा आहे का माझा?
बॉबी.
आता नाही बोलत, आता नाही.
विशाल बोल, विशाल.
थांब, बोलते बोलते, थांब. बॉबी,
कोमल,
काका, कोमल, कोनल, किट्टू,
काका, कोना, टिटो,
अनिता, बबली,
आ, बाबी,
अनिता,
बाबी, पीतम,
टीटम,
देऊ का फेकून मोबाईल?
भारती,
पाती,
भारती, बापरे.
अजून आई, बाबा, काका, माऊ, apple, ball,
आई, बाबा, काका, माऊ, apple, ball,
Apple,
cat, dog, elephant, cat,
cat, dog, cat,
elephant, elephant,
elephant, Cat, cat येतच नाही.
cat बोलला.
पिल्लू ज्यूस,
पिल्लू, पिल्लू पुढचं elephant.
Coco juice, juice.
Mummy, cat नाही काट बोलला.
मायरा बोल रे, मायरा बोल.
Mayra, Mayra, अजो माहीर, किट्टू माहीर,
माझ्या
माहीर,
कोको माहीर,
मनी मै येऊ.
लवू. मला म्हणून मायरा पण नाव घेते सगळ्यांचे.
अनिता,
अजो काय असतंय कोको?
अरे बाबा बुकतो.
आणि
माऊ चालेल, माऊ.
कोको म्हणत असेल मला काय तर म्हणून टाकतं सगळ्यांची नाव घेऊ घेऊ.
कोमल, कोनल बोलतोय.
कोमल बोल.
नाही.
कोमल, कोमल माऊ,
माऊ, माऊ,
कोनल
कोण मग?
कोमल माऊ, कोमल माऊ आहे.
म नाही बोलता येते, कोनल माऊ.
कोनल माऊ. चोर असतात ना म्हणे. आणि पाठीमागून दादाला वाटतं.
ते म्हणते दादा म्हण ना.
हा किट्टू, काय झालं?
मम्माला सांग, मम्माला.
शूज विचारतो, शूज.
मम्मीला सांग, मम्मीला.
मम्मीला विचार शूज कुठे ठेवलेत.
मम्मी जा मग.
गाडीतच आहे भाऊ, शूज आणले नाही वरती.
नाही आणलेले पण बाहेर काढले.
आ पिल्ल्या,
मम्मी.
मस्त इथं शेक चालू आहे.
किट्टू,
की तू काय करतो? येतोय तो, येतोय, येतोय, थांब.
काय करतो किट्टू?
ब्रश केलं तू? मला ब्रश
तुमचं ब्रश वरतीच आहे. पण ही बाई किती छान दिसते, इकडं पाण्या किती छान दिसते.
आणि तुझं ब्रश कुठे आहे?
रात्री आपे आलो ना तर बिचारीचं पोट दुखत होतं. काकडी खाऊ खाऊ, कडू काकडी खाऊ खाऊ. का काय तुझं ना?
ए लक्ष्मी, काय नाव आहे तुझं?
My name is Lakshmi Amocharya.
हा,
My name is Lakshmi Amol काय काय चहान.
नाही, ती म्हणली my name is Lakshmi.
आणि अजून अजून विचार.
My school आहे मी table public school.
कोणता?
स्कूलचं नाव सांग.
Table public school. Table.
People public.
हा हा.
ती छान बोलती ना.
तू कितवीला आहे का?
दूध पेलं का तू?
काय
5 के.
5? कितवीला आहे रे?
LKG ला.
हा, 1 KG.
LKG ला लक्ष्मी.
LKG.
5 कस काय म्हणले तुम्हाला?
LKG.
एकच आहे ना?
तिला LKG.
हा हा, LKG लय छान दिसती बाई, लय छान दिसती.
LKG.
गालबागी छान आहे.
इथं मस्त पाणी तापतंय हे बघा. आणि आता मी आंघोळीला नंबर लावून ठेवला आहे बघा, टॉवेल वगैरे घेऊन.
तुमचा असंच नंबर असतो, मागून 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 बिगून येऊन नंबर असे सगळ्याच्या.
मायराचा ब्रश वगैरे झालाय. चला आता आपण गावाला आलोय, कोपरगावला. इथं तरी आंघोळ कर कमसे कम, समजलं? इथं दुसऱ्यांच्या घरी आल्यावर आंघोळ करत असतात. चला आता पाणी बिणी तापलेलं आहे, मी हे केलेलं आहे, चहा आलेला आहे गरम गरम.
थांबा थांबा, देतो तिकडं. आजी चहा पेलाय का?
आता भेटतील मला.
मग घ्या ना चहा. इथं बसा ना तुम्ही,
नाही नाही, ठेवतील मला.
इथं बसा तुम्ही, चहा
आम्ही आलो.
आज पाणी प्यायचंय मला गरम.
तिला गोड चहा लागतो, तुझं वालं
<laughs> या म्हणजे आमचं बिना गोडचा आहे की नाही, कमी साखर.
हा हा, तिला आणि मला गोड लागतो का?
काय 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 दाखव.
हा का? हे काय
मस्त चहा बिस्किट आलेलं आहे.
आपल्याला माहितीये का, बिना म्हणजे थोडं कमी साखर यूज करतो ना आपण, आपल्याला बिना गोडचं दिलेलं आहे थोडा.
हा,
उचल.
व्हेरी गुड, बरं झालं. आधीपासून मी इथं बसलोय आंघोळीला टावेल वगैरे घेऊन, पण माझा नंबर अजून आलेला नाही आहे. आणि माझ्या पहिले मायराने आंघोळ केलेली आहे आज, कारण की तिला सांगितलं होतं मी की कोपरगावला आल्यानंतर तरी आंघोळ कर, तर त्याच्यामुळे ती आज आंघोळ करणार केलेली आहे आज.
नंबर माहिती कसा लावा लागतोय? म्हणजे मी घरी आंघोळच करत नाही, कोपरगावला आल्यावर आंघोळ केली. बरोबर बोलले तुम्ही.
तर तिने आंघोळ केलेली आहे बघा, बघू शकता तुम्ही कसं वाटतं इकडं.
आणि किती वेळचे माहिती किती बसले नंबर लावत.
आणि इकडे एवढी थंडी आहे ना. हा, माझा नंबर येतच नाही, कारण की त्याच्यानंतर बबली गेली, नंतर किट्टू गेला, नंतर मायरा गेली, मम्मी गेली, आता त्याच्यानंतर माझा नंबर येतोय. तो पण आता ते पाणी चालू आहे.
कारण माहितीये का, कारण माहितीये का, हे बाथरूम मध्ये गेले ना तर एक तास बरोबर घेते आंघोळीला. आम्ही तरी नाही का 15-20 मिनिटं लागणार आम्हाला, म्हणजे ते 5-10 मिनिटात लवकर होतं, पण हे एक तास बाथरूम मधून बाहेर येत नाही, त्याच्यामुळे सगळे लेट काम आहे यांचे. पकडा,
अरे बाहेर का बरं निघते तू दिलेली चेन? <laughs>
चला आपल्याला जायचंय लग्नाला.
हो जायचंय ना. चला ठीक आहे, भेटू आंघोळ केल्यानंतर. किती वेळानंतर नंबर लागतो काय माहित आता.
तुटल ते. अगं जिम तिथं त्याला नाही मारते जिम.
हिंदी बोल का, हिंदी बोल,
हिंदी.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
हिंदी.
नाही, तू बोल, तू बोलता बोलाल तू प्रश्न.
मी काय बोले हिंदी. खाना खाया आपने?
हाँ हाँ.
ब्रश किया? मैं तो खाना से ही स्टार्ट कर रही हूँ आपसे. <laughs> ब्रश किया तो आपने बेबी को क्या सिखाया? आप बोल रही थी ना मुझे बेबी के साथ खेलना है.
तो बेबी उठ के नहीं रहता.
क्या नहीं रहता? बेबी उठ के नहीं रहता? अभी उठा है ना,
नहीं तो खेलने वो क्यों नहीं खेला?
खेल रहा है ना, अभी उठ रहा है ना वो.
लेकिन हमारे साथ तो खेले ही नहीं है.
खेलेगा खेलेगा, बाद में खेलेगा अभी वो. तुम्हारा नाम बताओ ना, क्या है?
My name is Lakshmi Amochade. Peri Lakshmi.
प्यारी लक्ष्मी. आप स्कूल का नाम क्या है आपका?
My name is Tibu Public School.
हाँ क्या?
हाँ, my school.
आणि आपका भैया का नाम क्या है?
My name is Lakshmi Amochade. नहीं सांगू.
अरे your brother's name.
और इधर मदर्स नेम,
इति Amochade.
Father's name?
Father Domin Project.
हा क्या? तुम्हाला सांगितलं तर माझा फोटो लावायचा.
हा, मम्मी लावला सेलिब्रिटी का हो? मम्मींचा फोटो का बरं नाही लावला?
नाही, या इकडे लावणार आहे मायराचा आणि मम्मीचा फोटो या
हा, ती
मी तुम्हाला काय
इकडे
जागा त्याच्यासाठीच आहे का?
बोलले मागच्या वेळेस? माझा फोटो लावायचा म्हणून लावायचा होता ना.
लावणार आहे.
हा,
चालेल.
या इकडे ताईची ताईची फोटो. आम्ही स्टुडिओ मध्ये आलेलो आहे आता.
सगळ्यात गरीब माणूस इथं, दोन गरीब माणसं बसलेले आहेत.
कशी दिसते मी?
एकदम भारी. थांब, लुक दाखवू दे तुझा. लांब जा. हा, दाखव आता. एकच नंबर. गजरा तर डेंजर लावला तू. गजरा जास्तच गोरी दिसते का आज?
मस्त लावलं ना, बबली ताई लावून दिलाय.
भारी मेकअप केलाय पण. कविता मेकअप.
मला ऐकू आलं, लग्न झाले परत जा. तिकडे सगळे तयार झाले, आता आम्ही पोहोचले लग्नामध्ये.
सोनीताईच भाऊ आहे माहिती आहे ना तुम्हाला?
एंट्री सगळे झालेली आहे, आपण लेट आलेलो आहे.
हा, ते विचारते.
येस.
हा, लेट आलेलो.
वधूवर शुभम,
त्याला दाखवते मी नवरदेव नवरी समोर.
काय
नवरदेव नवरी दाखवते समोर.
काय दाखवते?
त्याच पद्धतीने सबंधित वधूवर
नवरदेव नवरी.
नवरदेव ते काय मागून दिसताय ते बघा.
शुभम व रेवा आपलं आकर्षण प्रेरणास्थान भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नवरदेव नवरी.
माझ्या डोळ्यातून पाणी येते का नाही ऐकलं असं का काय माहित.
का बरं डोळ्यात
मेकअप पण खराब होऊन जाईल माझा.
रडून घे, रडून घे.
नाही, कसं येते काय माहित, मी रडत नाहीये, येतोय पाणी.
ए टुकलेम
10 10
दा
उदित घोरससेन मारं दानादिगं विधिना
लग्न करायचंय.
दे.
जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
Thank you. अरे थोडं ठेव.
सा.
आता भेटले भाऊ. जय तू भेट भेट भेट.
या ठिकाणी कोपरगाव तालुक्याचे कार्यकर्तृत्ववान आमदार.
सगळ्यांच्या लाईनशीर तिकडं सगळ्यांच्या गोल तुला वाकून नाही दिले सगळे का हो? अरे फक्त सरकायचं काम आहे. झालं फिनिश?
पडा मी पकडते कॅमेरा.
नको नको, माझ झाला.
अजून खूप
ए बघितलं, मंडपाला आग लावणार आहे आज पूर्ण,
भूक लागलेली, पण इथं एक पण टेबल खाली नाही.
पण जागा नाही बघा. होय खाली बसते का तिकडे? खाली पण बसलेले आहेत ते.
चला ना, तुम्ही बसले मी पण बसते.
मी तर बसन, मला काही नाही, मला काही नाही, मी बसलो.
हाय की नाही बरं? मग मी पण बसते.
आता ना जेवणासाठी थोडी पण जागा खाली नाही. आम्ही कधीपासून उभे, एक तास झाला, एक नाही अर्धा तास तरी झालाच असेल ना.
हा,
सगळेजण उभे.
मला ना जेवायच्या अगोदर असं पाणी पिऊ वाटतं, मग पाणी भेटत नाही सात.
काय
पाणी प्यायचंय मला पाणी. पण इतकं इतकं फुल आहे सगळं लग्न झालं आणि सगळे
आपल्या गाडीमध्ये आहे पाणी, पण आता खूप वेळ झालेला आहे. आम्हाला जागा भेटलेली आहे आणि आता आता जेवायला येणार आहे, थोड्याच वेळात जेवायला येणार आहे.
पुरी आहे पिल्लू, पुरी आहे पुरी. मी सगळं जात करते. सांडा आहे
सांडे
आणि तो पापड, तांदळाचा पापड, पुरी मस्त आहे तो.
चांगलं आहे.
दाखव सर, नाही का जेवू राहिले.
देवाचे नाव घेती.
आजी माय पण आलत्या लग्नाला.
कधी आली ती तू? त्याच गाडीत आली का? कशाला यायचं, घरी थांबली असती ना.
तिला पाणी दिलं का नाही?
नाही, पाणी नाही झालं ते थांब.
मग कधी उभी?
पाणी पिती का? पाणी
जेवण केलं का मायना? जेवले? हा का?
आपल्या गाडीत जागा आहे का? आपल्या गाडीत नाही असते.
आपल्या गाडीतच घेऊन जा.
मी पाणी नेऊन येते एकदा 2 मिनिटं.
आपल्या गाडीत नेऊन सोडलं.
आजीच्या पाया.
चला भाऊ.
पाया पडू दे, पाया.
हात दुखेल माझ्या पण.
मला पडू
हिचा नवरा आहे मी.
कोण आहे? कोण आहे?
बरं आहेत ना?
किट्टू, आजीच्या पाया पड, Mayra पाया पड. जरा ठीक आहे.
बाकी काय म्हणता? निवांत.
आईच्या पाया पड आजीच्या.
इथं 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 उभं राहून कोको पडला तर पाय पाया पड.
दरी त्याची त्याची रील घेऊन.
अरे अरे
बाप, पटकन उडीच मारत होता
पड परत परत परत.
लेच घाई आहे लगे, लेच घाई आहे.
डायरेक्ट. बाय, मी याला दूध पाजून आलो.
थांब रे,
जय भीम, जय भीम.
आज एवढी मस्त तयारी केलेली, पण ह्या सरने एकदा पण तारीफ नाही काढली.
एक फोटो पण नाही झाला.
ते फोटो जाऊ द्या, पण एकदा पण तारीफ केलेली नाही कशी दिसते त्यांची बायको.
नाही नाही, तारीफ केली मी.
काही काहीच गरज नाही
लयच भारी दिसते माझी बायको. आणि मेकअप केल्यानंतरच नाही, मेकअपच्या पहिले पण सुंदर दिसते आणि मेकअप केल्यानंतर पण सुंदर.
है ना.
हा, असं काही नाही का तुला तारीफची गरजच नाही. मेन
बर
नेहमी नेहमी काय तारीफ करायची? आता रोजच सुंदर दिसते तर काय तारीफ करायची रोज रोज?
ओके, अजून काय?
बस एवढंच होतं.
पाठीमागे राहिले क्रिकेट मम्मी आणि समोर आम्ही दोघं.
हा, आणि कॅमेरा जास्त चालतोय कारण की असं चाललंय.
मी सगळं सामान घ्यायसाठी आलेलं इकडे, कारण स्वस्त भेटते कोपरगावला. तर मला याने मोबाईल दिला की सगळं घेऊन ये, गाजर बिजर आपले काकडी अद्रक सगळं येणार. मी वांगे विंगे तुमच्या हाताने घेऊन देत आहे मला.
हो हो.
ते काकडी घेतोय मी, एक घेऊन देते ते मला कारले. इकडे बघा, आता काकडी घेतली मी, त्या बबली ताईला घेतात आणि मी आम्हाला वांगे इकडे आमच्याकडे भेटत नाही मुंबईला असे.
गवार कशी दिली? वांगे भेटत नाही मायाला.
असे भेटत नाही ना हो, ते मोठे मोठे वांगे आमच्याकडे. आता इकडे बाहेर पण भेटणार नाही तसे वांगे. आम्हाला पण किती किती येतात तुम्ही आता?
1 किलो घेते.
मग आम्हाला पण 1 किलो करायला लावा.
भाजी मार्केटला आहे.
मी काढते छोटे छोटे वांग्यातून. 15 रुपयाचे पावशेर. हे बाई इतके वांगे घेतले मी, 1 किलो घेतले डायरेक्ट. जे फ्रीज मध्ये ठेवले तरी आम्हाला पुरण.
हे करा ना. धर मामा.
मस्त गावरान वांगी.
हे गाजर करा.
इकडे ताईने ना बबली ताईला घेतले सगळा भाजीपाला. हा तो कोण गेला का? आणि मी आम्हाला घेतलंय सगळं गाजर, हे वांगे, मिरची. ताई विसरलं नाही काही मी?
तर चला, आता लग्न वगैरे सर्व झालेलं आहे आणि आम्ही निघायची तयारी करतोय इकडून कोपरगाववरून डायरेक्ट घरी. वाटलंच तर शिर्डीला पण जाऊन येऊ, पण माहीत नाही अजून, कन्फर्म नाही आहे. तरी पण आपण एकदा ट्राय करू शिर्डीला जाण्याचं. आणि आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करू. तुम्हाला आवडला असेल नक्कीच ब्लॉग. आणि काय झालं माहिती आहे का, तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये डान्स दिसला नसेल, कारण की नाही का आम्ही हळदीच्या टायमाला एकदम लेट पोहोचलो इकडे, तर त्याच्यामुळे हळदीला काय आम्ही पोहोचू शकलो नाही, त्याच्यामुळे डान्स वगैरे काही दिसला नसेल, त्याबद्दल माफी. आणि आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करू.